Training सेंटरमध्ये असा क्वचितच घडते की आदेश मिळतो की सिव्हिल ड्रेस घालून तुम्ही फॉलिंगला या. तर आज आपले टकले सगळे हिरो बनलेले आहेत. हॅलो, हाय, नमस्कार. तर आज 19 फरवरी शिवजयंतीचा कार्यक्रम आज आपल्या training सेंटरमध्ये आयोजित केलेला आहे. तर त्याच्यासाठीच हा सिव्हिल ड्रेस परिधान केलेला आहे आपल्या सगळ्या लोकांनी. तर चला, आजचं काय गंमत आहे, आजचा काय दिवस आहे, ते या training सेंटरचा तुम्हाला आज मी दाखवतो. आता फॉलिंग इथं प्रशासकीय इमारतीसमोर झालेली आहे आणि इथेच शिवजयंतीचा कार्यक्रम होणार आहे.
सोना मातेला पांडुरंगा विडा मानलेला, पैजेचा विडा मानलेला. कुणी पकडून आणा शिवाजीला, कुणी पकडून आणा शिवाजीला. कोण जातो शिवा धरण्याला, कोण जातो शिवा धरण्याला. शिवाजी राजांनी सर्वालाच पाणी पाजलं.
कुणाचं सामर्थ्य होतं शिवाजी राजाबरोबर लढण्याचं? कुणाचंही सामर्थ्य नव्हतं. दरबारात सर्व खानदान घालून बसले होते. कुणी मान उंचावर
नव्हतं. बडी बेगम साहेबांनी पाहिलं, आपल्या दरबारात एकही मर्द नाही शिवाजी राजाला पकडून आणण्यासाठी.
स्वराज्य निर्माण केले असा अद्वितीय नेता, लीडर म्हणजे आमचे सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यसाजी. 2000 शत्रूशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव नरवीर तानाजी. 8 तासांत घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. डाण्या वाघाला सामोरे जाऊन उभा फाडून टाकतो, त्याचं नाव छत्रपती संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो, त्यांचं नाव म्हणजे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
सर्व.
सुवर्णरत्न श्रीपती राजा शिवछत्रपती महाराजांचा. ओम नमो पार्वती पतये. हर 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 हर.